तो हॅलो गाईस, तो हम अभी चल रहे. मी आता आले अ, टमाटरच्या शेतात. तर तुम्ही बघू शकताय, आम्ही टमाटर काढणार आहे. ते भाभी आहे ना, त्यांच्याकडे चालले. काल पण काढले होते मी टमाटर आणि टमाटर अजून झाले नाही, काही काही ठिकाणी झालेले आहे, ते काढले. त्याच्यानंतर ते मिरची काढले, फ्लावर काढले, अजून ते काय काय भाजी असते ते काढले होते. ते बघू शकताय तुम्ही भाभी काय करते. भाभी इकडची नाही आहे, ते गोंदिया जिल्ह्याची आहे. तर बघू शकताय. भाभी, क्या कर रहे हो? मुली निकाल रहे. तर बघू शकताय गाईस तुम्ही सगळेजण.
गाइस, ये मूली की भाजी आज नहीं खाएंगे.
भेजने का आहे.
भेजने का है.
तर नगरला पाठवायचं आहे ते तिकडच्या साईडवर.
नगर.
त्याच्यासाठी ते भाभी आता मुली काढते. बघू शकताय तुम्ही आणि किती भारी आहे इकडचं. हे वांग्याचे झाड आहे आणि ही आम्ही काल मिरची काढले होते इकडून आणि तिथून मी पण एक अ, दोन तीन मुळे घेतले होते, पण ते निघले निघले नव्हते. मग आज भाभी काढत होते, बघा, बघू शकताय. <laughs> तर गाईस, मी आता ते पत्ताकोबी काढणार आहे. तर तुम्ही बघू शकताय. या भाभी, जल्दी जल्दी पैर चलाओ.
हम्म.
तो इधर से लेने का ना. तर गाईस, तुम्ही बघू शकताय, एवढं मोठं मी पत्ताकोबी काढले. तर हे सगळे न नगरला पाठवायचे आहे. तर तिथं होते, आम्ही घरी घेऊन गेले होते पहिलेच. अ, किती घेऊन गेले होते? पाच. तर दोन ठिकाणी पाठवायचं होतं.
पाच.
तर एक अ, एक ठिकाणी तीन टाकले, पाठवले आणि आता ही तीन घरी दोन्ही मग घेतले. बघू शकताय तुम्ही आता. चला, अजून काय? अभी का और क्या निकालने का है भाभी?
हो गए, चल पकड़ो.
तर हॅलो गाईज, सगळ्यांना माझ्याकडून सगळ्यांना नमस्कार. मी अहमदनगरमध्ये राहते. मला इकडं शूटिंगला शूटिंगसाठी आले मी, पण शूट झालेली आहे. तर मी इकडं ब्लॉग काढते, छोटासा मिनी मिनी ब्लॉग. तर तुम्ही बघू शकताय, मी इथं शेतात आलेले आहे. टमाटरची ही वांगे आहे. माझं मागं तुम्ही बघू शकताय, हे वांगे लावलेले आहे आणि तिकडची साईडने टमॅटो लावलेली आहे. तर तुम्ही बघू शकताय, मी एक छोटासा मिनी ब्लॉग करते आणि माझे ब्लॉग तुम्हाला कसे वाटते सगळ्यांना? तर चांगलं वाटत असेल तर शेअर, कॉमेंट, लाईक करा. तर गाईज, तुम्ही सगळ्यांनी बघितलं होतं मागाशी जे मी पत्ताकोबी काढलेले होते. तर आता आले मी अ, शेवग्याची शेंग काढायला. तर तुम्ही बघू शकताय.
हे बघा, इथं एवढंसं छोटंसं झाड आहे, पण एवढं आले ना त्याला शेवग्याची शेंग. मी तर जास्त काही काढणार नाही आहे, मगाशी काढून घेऊन गेलं होतं. मग बघू शकता तुम्ही, इथं पण आहे, तिकडं पण आहे, तिकडं पण आहे. तर मी आता शेवग्याची शेंग काढ, ते मगाशी काढून घेऊन गेले होते, पण ते कमी झाले होते ते, आणि आता परत काढायचे म्हणले होते. मग आता बघ काढू थोडे चार पाच. शेवगाची शेंग कोणाकोणाला आवडते ही शे शेवग्याची शेंग, तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर गाईस, मी तुम्हाला सग सगळ्यांना माझ्याकडून नमस्कार, कारण की माझा हा न्यू ब्लॉग आहे, छोटासा मिनी ब्लॉग. तर मी ही फेसबुकला आणि यूट्यूबला सोडणार आहे, तर तुम्ही तिथं जाऊन बघू शकताय. आणि यूट्यूबच्या चॅनलचं नाव माझी पूजा रॉय आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना वाटते माझी मराठी थोडी चुक चुकते, कारण की मी महाराष्ट्रीयन नाही आहे, मी बँगोली आहे. तर सॉरी सगळ्यांना, माझी मराठी चुकत असेल तर. तर गाईस, माझे हा छोटासा मिनी ब्लॉग कसे वाटते तुम्हाला, तर चांगले वाटत असेल तर सबस्क्राईब आणि लाईक करा तुम्ही सगळ्यांनी. आणि इथून पुढं परत तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ बघायला भेटतील, किंवा अजून कुठं कुठं मी जाते शूटिंगला तिथं तुम्हाला ही छोटं छोटं मिनी ब्लॉग टाकत राहीन. तर तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करा आणि शेअर पण करा. आय डीची लिंक खाली मेन्शन करणार आहे, तर तुम्ही तिथून जाऊन सगळ्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. Bye bye. बाकीच्या डिटेल मी तुम्हाला उद्या सांगते.